हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. वारं हे सुटलंय बघा, आवाज येतो का माझा वाऱ्याने? थांबा, बसती इथं. पाऊस झाला आताच भाऊ बहिणीनं, चांगला मोठा झाला पाऊस. हे काय रपा रपा आला आणि बंद झाला. तर आता मी तुम्हाला सांगते, मी आज अशा विषयावर तर कधी व्हिडिओ बनवतच नाही बरं का, पण तरी पण मी जर एखाद्याच्या माझ्या व्हिडिओनं जर कोणाला जर थोडंसं ज्ञान ज्ञान आलं तर देवानी चांगली गोष्ट आहे. तर मी आज कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवणार आहे ती बी तुम्हाला सांगते भाऊ बहिणींनो. तर ही फेसबुक, इंस्टाग्राम ही आता सोशल मीडियाची ॲप आलेली आहेत. यूट्यूबला तर काय ही नाही बरं का, मेसेजचं काय तसलं चॅटिंग ही करायची तसली ही नसत्यात काय, म्हणजे चॅटिंग परत मेसेज करायला जमत नाही यूट्यूबवर. यूट्यूब म्हणजे डायरेक्ट कमेंट आणि लाईव्ह चालू असल्यावर काय बोलायचं ती बोलू शकतोय आपण. पण फेसबुक, इंस्टाग्राम हिथं व्हिडिओ कॉल का होतो, हिथं व्हॉइस कॉल होतो, परत इथं चॅटिंग होत्यात फेसबुकला आणि इंस्टाला. तर आता सोशल मीडियाचं ही एक माध्यम आहे, ही फक्त टाइमपासासाठी आहे बरं का, बघणाऱ्यांसाठी टाइमपासासाठी, आणि ज्याला चार दोन रुपये कमवायचं ती एक काम म्हणून त्यांनी वापरायचं. पण आता फेसबुकची, इंस्टाग्रामची ह्याच्यावर काय करतात बाई बाया आपलं रिकामं धंदा करते त्या, रिकामं धंदा करते त्या, वैवाहिक वैवाहिक जीवन बरबाद स्वतःच करते त्या. तर त्यांच्यासाठी माझं मला म्हणजे सांगावंसं वाटतंय. आणि तसंच एक आमच्या घरात बी प्रकरण घडलेलं आहे भावा बहिणींनो, आणि अजून सुद्धा ती त्या शोधात असतं, त्या शोधात असतं. तर मी तुम्हाला सांगते, आता ही इंस्टाग्राम झालं, फेसबुक झालं, ह्या ज्यापासून आहे ना, खरं म्हणलं तर माणसांनी लय सावध राहायला पाहिजे. ही ऑनलाईन म्हणजे एक घातिक, हिथं मित्रपणा, मैत्रीपणा, परत लय ओव्हर काय कुठल्या गोष्टी करायचं म्हणजे घातिक ठरत्यात. तर असंच आता हो का, मी आताच एक बातमी बघितली, एक छत्तीस वर्षाची बाई, छत्तीस म्हणजे चांगली वयस्कार, दोन लेकरं तिला, आणि छत्तीस वर्षाची बाई, आणि फेसबुकवर तुम्हाला सांगती मैत्री केली किती वर्षाच्या पोराबरोबर, सोळा वर्षाच्या पोराबरोबर, आपलं वीस वर्षाच्या पोराबरोबर, वीस एकवीस वर्षाचं पोरग, आणि मैत्री केली. तिला धंदाच तिला धंदाच होता, उद्योग धंदाच तीच होतं की दि दिवसभर ह्याला चॅटिंग कर, त्याला चॅटिंग कर, ह्याला आकर्षित कराय बघा, त्याला आकर्षित कराय बघा. पण ही कुठं नेऊन सोडतं ही माणसाला अनुभवत नाही. माणूस आहे ना, कुठली गोष्ट कशात करून जातं ही त्याला समजत नाही. त्या बाईने स्वतःच्या संसारात हा का राग कालवून घेतली भावा बहिणींनो.
छत्तीस वर्षाची बाई आणि वीस वर्षाचं पोरग, तिनं अशी फेसबुकवर कोणाला तरी फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. म्हणजे अशी कोणाला पण फ्रेंड रिक्वेस्ट पाठवायची, ह्याला चॅटिंग करा, त्याला चॅटिंग करा, ह्याला चॅटिंग करा, त्याला चॅटिंग करा असं. आणि तिने मग त्या वीस वर्षाच्या पोराला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. फ्रेंड रिक्वेस्ट पाठवल्याच्या नंतर त्या वीस वर्षाच्या पोराने पण ती ऍक्सेप्ट केली. ती फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. आजकाल पोरांना बी काय पाहिजे, तीच पाहिजे ना, त्यांना काय घेणं देणं पडलं, त्यांची मजा हजा झाली, बाद झालं. हा, आणि ह्या बाया स्वतःच्या संसारावर काय म्हणतात, स्वतःच्या पायावर दगड हाणून घेणार, स्वतःच्या संसाराची राख रांगोळी करणाऱ्या आजकालच्या जमान्यातल्या बाया. आपला नवरा दिवसभर काम कष्ट करतोय ना, आपण घरी बसून ही धंदा करतोय का, असं चालू आहे बघा सध्याची परिस्थिती. म्हणजे मीडियावर पण बायकांची अशीच चालू आहे भावा बहिणींनो. तर तुम्हाला सांगती आता हो काय ह्या विषयावर तर तुम्हाला माहिती आहे मी काय व्हिडिओ बनवत नाही असल्या विषयावर, पण मजबुरीनं मला बनवावा लागतोय आणि मी बनवती का तर बरंच संसार असं उद्ध्वस्त होत चालल्यात या खास म्हणजे ह्या कारणांमुळं. तर तुम्हाला सांगती ती फ्रेंड रिक्वेस्ट पाठवल्यावर दिवसभर चॅटिंग झाली त्या पोरा म्हणजे पोराची त्या बाईची. दिवसभर तिला दोन लेकरं सोन्यासारखी शाळेत जात होती, नवरा दिवसभर काबाड कष्ट करायला जात होता, काम कष्ट करत होता. आता नवरा दिवसभर कामाला गेल्यावर आता दोन लेकरं बाळ झाल्यावर नवऱ्याचा हे बायकोवर विश्वास असतोच ना, बायकोचा नवऱ्यावर असतो, नवऱ्याचा बायकोवर. आजकाल विश्वास असला तर संसाराचा गाडा एकदम व्यवस्थित चालतोय. तर तुम्हाला सांगते नवरा दिवसभर कामाला जातोय, बायकोवर विश्वास ठेवतो म्हणून बायकोने घरी बसून हे धंदा करायचं का करते त्या बाया बघा हो का आता भावा बहिणींनो. तर त्या बाईने दिवसभर त्या पोराला दिवसभर चॅटिंग केली, लगेच फोन नंबर बी घेतलं, दिवसभर चॅटिंग, तिनं भेटण्याचा आग्रह केला दिवसभर चॅटिंग करून. आता एकमेकांशिवाय काय कटना, भेटण्याचा आग्रह केला. तर तुम्हाला सांगती भेटाय बोलावलं, वचन घे वचन घे वचन घेतलं भेटायचं त्या बाईनी, त्या पोराला भेटाय बोलावलं आणि झालं त्यांचं फिक्स झालं असेल कुठं भेटायचं काय करायचं. हं? गेली भेटायला त्या पोराला. घरचं तर हाय एवढं गळ्यात आपलं सोनं नाणं काय असेल त्याच्यापाशी तेवढं अंगावर दागिनं घालून नटून थटून जवळ काय पैसे पाणी घेऊन गेली गेली नटून थटून बाया. आणि बाया नटून थटून गेली न गेली भेटायला दिवसभर इकडं. आणि त्या जी पोरग होतं ना ती बी चांगलं, म्हणजे ती आर्थिक परिस्थिती त्या त्या पोराची जरा एवढी भारी नव्हती घरी, त्यांनी भाड्याने गाडी आणली.
तिला फिरवायला त्या बाईला भाड्यानं गाडी आणली, दिवसभर तिला इकडं घेऊन फिर, तिकडं घेऊन फिर, इकडं तिकडं, परत ह्या हाटेलात जेवण चार, त्या हाटेलात जेवण चार, लॉजवर जा, कुठं काय कर, सगळ्या गोष्टी केल्या. हिंडल्या फिर हिंडून फिरून सगळ्या गोष्टी केल्या भाऊ बहिणीनं ऐका, हिंडून फिरून सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित केल्या. आणि आता ती महागारी निघाली, आता संध्याकाळ होत आली, महागारी निघाली. ती सारखी त्याच्या गळ्यातच पडायची, सारखी चिटकायचीच त्याला. तिचं भागानाच झालं भाऊ बहिणींनो, त्या बाईचं भागानाच. म्हणजे तिची शरीर काय म्हणतात, शारीरिक इच्छा तिची जागृत, म्हणजे ती बावळाट तसल्या बाया त्यांना किती जरी काही दिलं तरी त्यांचं भागणारच नाही, असं अशातला प्रकार म्हणायचा तो भाऊ बहिणीनो, मानसिक ही. तर ती त्या पोराला मिठ्या मारू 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 जाम करायची. ती पोरग तर कटळून गेलं त्या बाईला, कटळून गेलं, ती कटाळलं, ती तिला सारखं महाग सारखं व्हायचं, झटकायचं, म्हणायचं आता बास आता बास. नाही, तिची तिचं भागाना तिने मिठ्या मारून मारून त्या पोराला जाम केला. म्हणायची नाही आपण आता आहे ना घरी नाही जायचं, अजून दुसरीकडे कुठं तरी जाऊ, इकडं तिकडं फिरायला. ती पोरग त्या बाईला शेवटी कटाळलं, पण त्या बाईची काय चाल जाईना. हा म्हणजे एवढ्या काय काय बाया खालच्या पातळीच्या इथं बरं का भावा बहिणीनो ह्या जगात बघा. त्याच्यामुळं कसं आहे, चालू संसार सुखी संसार काय उद्ध्वस्त होत्यात आहे ह्या असल्या गोष्टींनी. तर तुम्हाला सांगते, झालं ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. मग ती पोरग बी, ती वीस वर्षाचं कोणचं पोरग होतं, ती कटाळलं. त्यांनी ही म्हणायची नाही आपल्याला घरी नाही जायचं, इकडं मला घेऊन चल फिराय, तिकडं घेऊन चल, इकडं चल तिकडं चल, आणि त्याला निस्ती मिठे मारू मारू जॅम करायची. मग त्याने काय केलं, जंगलाच्या रस्त्यानं नेली गाडी, जंगलाच्या रस्त्यानं नेली गाडी बघा, जंगलाच्या रस्त्यानं गाडी नेऊन परत जंगलाच्या रस्त्यानं गाडी नेली आणि तिकडं आहे ना जंगलात गे नेली तिला. आणि त्याला काहीतरी ती बोलली, त्याच्या म्हणजे पुरुष पुरुष होण्यावर काहीतरी बोलली वाटतं त्याला ती बाई. मग त्यांनी तिच्या कानामागं अशी खवून टाकली त्या बाईच्या. बाईच्या कानामागं टाकल्यावर बाई खाली पडली, बाई खाली पडली ती तिच्या कानामागं टाकल्यावर बेशुद्ध पडली डायरेक्ट. एवढी मोठी त्याच्या त्यांनी कानामागं तिच्या लावली. आता ती बेशुद्ध पडल्यावर ह्याला वाटलं की ती संपलीच काय नो, संपली काय मग असं त्याला वाटलं. मग त्याने तिच्या अंगावरलं डाग दागिनं सगळं काढून घेतलं, तिच्या बॅगमध्ये पैसे होतं ती काढून घेतलं. ती स्वतः स्वतः पैसे पाणी घेऊन आली होती आयुष करायला अशी बाहेर. बघा आजकाल ना नवऱ्यांच्या किमती नाहीत राहिल्या भावा बहिणीनो बायकांना, आणि स्वतःचा संसार स्वतःच्या हाताने उद्ध्वस्त करत्यात. दोन दिवसाच्या ह्या फेसबुक फेसबुक इंस्टाग्रामवरल्या दोन दिवसाच्या लपड्यात जिंदगी बर्बाद करत्यात. अठरा अठरा वीस वीस वर्षाचा संसार उद्ध्वस्त करायला लागल्यात बायका. एवढ्या भांबावल्यात, त्यांना तानी लेकरं कळानात, परत आपली लेकरं लग्नाला आलेली कळानात. अशा म्हणजे अशा बाया ह्या जगात ही झाल्यात, एवढ्या कठोर झाल्यात आणि स्वतःची जिंदगी बर्बाद करून घेत्यात. ह्या सोशल मीडियाच्या जमान्यात कुठली बी गोष्ट आता ही सोशल मीडिया एक टाइमपास म्हणून वापरत नाही त्या, ह्या जिंदगीच त्यांची त्यांची जिंदगीच ही करून घेतली त्यांनी या सोशल मीडियाच्या जमान्यात. तर त्या पोरांनी त्या जी वीस वर्षाचं पोरग होतं त्या बाईचं दागिनं काढून घेतलं, तिच्या बॅगमधलं पैसे काढून घेतलं आणि मोठा दगड आहे ना तिच्या डोक्यात घातला आणि जाग्यावर खलास केली ती बाई. छत्तीस वर्षाची बाई जाग्यावर त्या वीस वर्षाच्या पोरांनी खलास केली आणि घाबरलं ती पोरग, घाबरलं. आणि ती आर्थिक परिस्थिती जरा हीच होती. मग त्या पोरांनी तिला गाडी टाकून वाव त्याच्या वावरात नेली आणि नारळाच्या फांट्या दोन तीन दोन तीन मोडल्या आणि तिला अशी त्या फांटीखाली झाकून टाकली. असा प्रकार झाला. आणि दोनच दिवसाचं फेसबुकवरलं प्रेम, दोनच दिवसाचं, त्याच्यासाठी अठरा वर्षाच्या संसाराचा, अठरा वर्षाची संसार आहे ना, दिवसभर नवरा काम कष्ट करतोय त्याची जाणीव नाही ठेवली, अठरा वर्षाचा संसार उद्ध्वस्त करून टाकला बाईनी. लेकरांचा विचार नाही केला ना कोणाचा नाही, आणि स्वतःची जिंदगी पण बरबाद बरबाद म्हणजे जिंदगी संप संपावली. तर कसं असतं भाऊ बहिणींनो, कुठली बी गोष्ट टायमाच्या टायमाला स्वतः जो माणूस स्वतःची बुद्धी वापरून सगळ्या गोष्टी करल ना त्याला आपलं चांगलं वाईट हित काय आहे, परत आपलं भलं कशात आहे, आपलं वाईट कशात आहे, ह्या गोष्टीचं ज्याला ज्ञान आलं ना तो माणूस जग जिंकला. आणि ज्याला दुसऱ्याचं सांगण्याचा म्हणजे दुसऱ्या माणसांनी सांगण्याचा टाइम येईल ना, जे माणूस दुसऱ्याच्या सांगण्यावरून चालतो ना तो माणूस जिंदगीत कधीच सुधरत नाही. आणि ज्या माणसाला स्वतःची बुद्धी असते ना तो सगळ्या गोष्टी सगळं जग जिंकतो तो. पण जो माणूस दुसऱ्याच्या बुद्धीने चालतो ना, दोन दिवसाच्या मजासाठी, दोन दिवसाची हजा मजा करायसाठी, दोन दिवसाची काय म्हणतात राणी होण्यासाठी जो माणूस अं, सगळ्या गोष्टी म्हणजे त्याला डोळ्यावाची पट्टी बांधलेली असते ना अंधार, त्याची मात्र जिंदगी बर्बाद झाल्याशिवाय राहत नाही. तर मी वैवाहिक म्हणजे ज्या लग्न झालेल्या स्त्रिया आहेत की बाबा सगळ्या बहिणी म्हणजे मी म्हणत नाही की बाबा सगळ्याच तशा असतील, पण ज्या बहिणी कधी अशा चुकून जर त्या मार्गावर वाईट मार्गावर जात असतील जात असत्याल, चुकून चुकून मी म्हणती हुडपणात चुकून हुकून कळत न कळत आपल्याकडून जर चूक काय होत असेल आणि ती आपल्या मनाला जर योग्य वाटत नसेल तर त्याच्यापासून चार हात लांब राहा, करू नका. आणि आपला संसार, आपली लेकरं ह्यात जर सुखाने चार दिवस चांगलं जगायचं असेल तर ह्या फेसबुकच्या मेसेज, इंस्टाग्रामचं मेसेज असल्या भानगडीत पडून परत ही चॅटिंग, ह्या असल्या चॅटिंग या फिटिंग या असल्या नादाला लागून आपल्या संसाराचं वाटोळ करून घेऊ नका. नाहीतर जिंदगी कसं आहे माहितीये का, चान्स असतो. देवाने आपल्याला प्रत्येक गोष्टीचा एक चान्स दिलेला आहे भाऊ बहिणीनं. आपण एवढ्या वर्ष नवऱ्याचा संसार एवढ्या इमानदारीनं कर केलेला असतो आणि दोन दिवसाच्या चैनीसाठी आपण विसरून जातो नवरा, लेकरं, बाळ. ह्या अशा गोष्टी करू नका. आपला संसार जर सुखाचा बघायचा असेल, आपल्याला जर जीवनात आपल्या लेकरा लेकरं ही सगळं सर्वस्व असतं आपलं आईचं, म्हणजे प्रत्येक आईचं लेकरं ही सगळं सर्वस्व असतं. नवऱ्याच्या घरी त्रास काढून सुद्धा बायका लेकरांसाठी राहतात. पण ह्या फेसबुकच्या दुनियात काय झालंय माहितीये का भावा बहिणीनो, चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षाच्या बायका सुद्धा जरा फेल जायला लागल्या ते आणि त्यांना कळानात की काय हे असं कुटाणं करून अशा जिंदगी बर्बाद करून घेते ते. तर माझे मनापासून विनंती आहे, जी आपण इंस्टाग्राम झालं, फेसबुक झालं जर वापरत असेल तर ती फक्त टाइमपास आणि एक मनोरंजन ॲप म्हणून वापरा, जी करून जिंदगीचं मनोरंजन करून कोणी घेऊ नका. तर भाऊ बहिणीनं जर माझं काही चुकलं असलं तरी बी मला सांगा, कारण की मी असल्या विषयांवर तर कधी व्हिडिओ बनवत नाही, तुम्हाला माहीत आहे. पण कसं आहे, कुठं नाही कुठं काय आपल्या निदर्शनात काय गोष्टी येतात आणि आपल्याला राहवत नाही भावा बहिणींनो. आणि माझा मूळ पॉइंट हीच आहे, मला वाटतं की म्हणजे मी आतापर्यंत तर कधी कोणाला वाईट काय गोष्टी सांगितलेल्या नाहीत, पण तुम्हाला सांगते ही तर कसं आहे माहितीये का, छाती ठुकू ठुकू सगळ्या गोष्टी होत्यात आजकाल. एखादी बाई जर एका बायांना कसं वाटतंय की आम्ही लपडी परत असं बाहेर काय कुटाणं करतोय म्हणजे ही काय आपल्या जिंदगीचीच स्वार्थकच करतोय का काय कोणास ठाऊक. म्हणजे त्या वाईट मार्गावर ज्या जाणाऱ्या बायका आहेत ना, त्यांना वाटतंय की त्यांच्या जिंदगीचं स्वार्थक होणार, पण नाही, ती त्यांच्या जिंदगीचं स्वार्थक नसतं, ती त्यांच्या जिंदगीचा अंत असतो, अंत. ही समजून घ्या. ऑनलाईनचा जमाना आहे आजकाल, खरं प्रेम राहिलं नाही. खरं प्रेम करणाऱ्या व्यक्ती एवढ्या सहजासहजी या कलियुगात मिळणं मुश्किल झालंय, मिळणार पण नाही त्या. फक्त टाइमपास एक वापर म्हणून हिथं यूज केलं जातंय माणसाला, फक्त टाइमपास म्हणून सगळ्या गोष्टी केल्या जात्या त्या. जरी एखाद्यानं तुम्हाला प्रेमाचा दावा केला तरी तो खरा नाही, फक्त चार दिवसाचा आहे.
चार दिवसाच्या आणि दोन दिवसाच्या प्रेमासाठी आपल्या जिंदगीभरचं सात जन्माचं काय म्हणतात आपण नवरा नवऱ्याबरोबर आपल्या विश्वासघात करतोय, ही कधी विसरू नका. आणि जी नवरा आपला, मी म्हणते कसा का असाना, नवऱ्याशिवाय सतनागत बाईचं. ज्या वेळेस बायको त्रासात असेल ना त्यावेळेस नवऱ्यालाच माया येणार आहे. ह्या दोन दिवसाच्या प्रेमाचा माणूस धावत येणार नाही, तो फक्त त्याची मज्जा मारा येणार आहे. तर एवढंच सांगन मी भाऊ बहिणींनो. चला, काय चुकलं जरी तुमच्या पूनमताईकडून तरी माफी मागन, पण मला ह्या गोष्टी काय पटत नाही त्या, त्याच्यामुळे मी ह्या असल्या गोष्टींवर बोलत असती. जरी काय चुकीचं वाटलं तरी मला सांगा. पण हो का त्या छत्तीस वर्षाच्या बाईनं हो का स्वतःच्या संसाराचं वाटोळं केलं दोन दिवसाच्या फेसबुकवरल्या प्रेमासाठी. दोन लेकरं बाळाचा विचार केला नाही, दोन लेकरं बाळ, हा नवऱ्याचं प्रेम म्हणजे नवरा सतरा अठरा वर्षाचा संसार, सतरा अठरा वर्षाचा सुखी संसार तसल्या गदाळ बायांनी उद्ध्वस्त केला स्वतःच्या सुखासाठी. बायांना सुद्धा एवढा बघा ही आहे माझ आहे भावा बहिणींनो, म्हणजे त्यांना समजत नाही त्या काय करतात आणि काय नाही. एवढ्या तर फेल गेलेत आजकाल बायका पण. कंट्रोल सोडलंय, कंट्रोल लीड तोडलं, लीड मर्यादित राहीनात, मर्यादित मर्यादा सोडायला लागल्यात आणि स्वतःला काय हीच काय म्हणतात किंगच समजायला लागल्या त्या. त्यांना वाटतं की फेसबुकवरलं इंस्टाग्रामवरलं जे दोन दिवसाचं जे त्यांना आव्हान करतात ना ती पुढची चॅटिंग वगैरे फेसबुकवरून इंस्टाग्रामवरून करणारे जे लोक आहेत ना, ती जी करतात ना, त्यांना वाटतंय की ही आमची जिंदगीभरचीच हम्या घेणार आहे. तर बाई दोन दिवसाची मजा करून ती त्यांचं काम करून जाणार आहे. बाकी तर दुसरं काय नाही. ती बी ती त्यांनी केलेलं काम उघडं येईल म्हणून, लोकांपर्यंत जाईल म्हणून ती का डायरेक्ट कार्यक्रम राबवून टाकतात. जिला जगायचंय ती नवऱ्यावर तप घालून जगल, जिला अर्ध्या आयुष्यात जायचंय तिच्या वासना जागे होत्या भाऊ बहिणीनं. आहे का नाही? बरोबर आहे, बरोबर आहे का नाही? काय चुकीचं वाटलं तर सांगा तुमच्या पूनमताईला. पण मला बनवा वाटलं ह्या गोष्टीवर व्हिडिओ म्हणून मी बनवला. तुम्हाला सांगती कसं आहे माहिती आहे, ह्या जगात आहे ना, आता व्हिडिओच्या थ्रूच मी तुम्हाला सांगू शकते. मी सगळ्यांना फोन करून तर ह्या गोष्टी काय सांगू शकणार नाही. त्याच्यामुळं चला, आधीच तर काही लोक म्हणतात काय भेटतंय हिच्या व्हिडिओमधून, किती काय शिकाय टाकलं ना, शिकायसारखं टाकलं ना तरी त्यांना दिसत नाही, आणि ह्याच्यातून पण काहीतरी वाईट काढणार अशी लोक आहेत.